amravati मध्ये पहाटेपासूनच पेट्रोल पंपांवरती वाहनांच्या भल्या मोठ्या रांगा दिसतात. केंद्र सरकारच्या नव्या मोटार वाहन कायद्याविरोधात ट्रक चालकांनी, वाहतूकदारांनी संप पुकारलाय आणि या संपाचा परिणाम पेट्रोल आणि डिझेलच्या पुरवठ्यावरती जाणवू लागलाय. आपले प्रतिनिधी प्रणय निर्माण सध्या आपल्या सोबत आहेत. प्रणय, amravati मध्ये काय चित्र दिसतं आहे, काय आहेत लोकांच्या प्रतिक्रिया?
ज्ञानदा, काल रात्रीपासूनच पेट्रोल पंपावर रांगा लागलेल्या आहे आणि खरं जर पाहिलं तर आज पहाटे 6 वाजेपासूनच पेट्रोल पंपावर रांगा लागलेल्या आहे. मी या दृश्यामध्ये पाहतो, हा amravati शहरातला सर्वात मोठा पेट्रोल पंप आहे इरविन चौक. या इरविन चौकावर भल्या पहाटे 6 वाजेपासून मोठ्या प्रमाणात रांगा लागलेल्या आहे आणि विशेष म्हणजे amravati शहरातील जे काही मोठे मोठे पेट्रोल पंप त्यांचा स्टॉक रात्री संपला, त्यामुळे ते पेट्रोल पंपावर पेट्रोल आणि डिझेल पुरवठा बंद झालेला आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी पेट्रोल आणि डिझेल मिळतो त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या रांगा पाहायला मिळतात. आणि विशेष म्हणजे जे नागरिक आहे ते 100-200चं नव्हे तर कोणी आता हा या स्क्रीनमध्ये बघा, या व्यक्तीने 760 रुपयाचं पेट्रोल टाकलेलं आहे. याआधी जे मी पाहिलं तर त्यांना 800 रुपयाचं पेट्रोल टाकलेलं आहे. जे लोक आहेत ते 700-800 रुपयाचं पेट्रोल. काका, तुम्ही 700 रुपयाचं पेट्रोल टाकलं?
अकोल्याला जायचं आहे.
अच्छा, अकोल्याला जायचं म्हणून, पण इतकं लागत नाही ना?
लागतं ना, जा तिकडे पेट्रोल पंप नसलं तर मग रिटर्न यायचं आहे आजच.
अच्छा, आपण बघू यांना बाहेर गावाला जायचं असं त्यांनी कारण दिलेलं आहे. तुम्ही कितीचं टाकता पेट्रोल?
200 रुपयाचा. मला कामासाठी, कामासाठी फक्त कामावर येणं जाणं.
काय काय कुठे कुठे फिरले तुम्ही? कुठे कुठे जाऊन आले का अन्य ठिकाणी?
नाही नाही नाही, कुठंच नाही, amravati मध्ये.
आहे इथेच आले तुम्ही?
तर amravati मध्ये सुद्धा इतर शहरांसारखं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. लोकांची अडचण होते आणि लोकांनी पेट्रोल पंपांवरती भल्या मोठ्या रांगा लावल्यात.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.